Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महामार्ग क्रमांक 965 म्हणजेच सासवड जेजुरी रोडवर गोटेमाळ या ठिकाणी गाडी क्रमांक MH 14 JL 8482 या गाडीचा ड्रायव्हर साईडचा टायर फुटून गाडी जवळजवळ 10 ते 15 फूट पलटी मारून फरफटत रोडवर गेल्यामुळे गाडीवरील ड्रायव्हर पवार यांच्या उजव्या हाताला व डोक्याला मार लागून अतिशय गंभीर जखमी झाल्यामुळे सासवड येथील रुग्णालयामध्ये ॲडमिट केला असून सासवड पोलीस स्टेशनचे अंमलदार सागर कोरडे तसेच सुरेश चव्हाण घटनास्थळी हजर झाले असून पुढील कारवाई सासवड पोलीस स्टेशन करत आहे. महामार्ग क्रमांक 965 म्हणजेच सासवड जेजुरी रोडवर गोटेमाळ या ठिकाणी गाडी क्रमांक MH 14 JL 8482 या गाडीचा ड्रायव्हर साईडचा टायर फुटून गाडी जवळजवळ 10 ते 15 फूट पलटी मारून फरफटत रोडवर गेल्यामुळे गाडीवरील ड्रायव्हर पवार यांच्या उजव्या हाताला व डोक्याला मार लागून अतिशय गंभीर जखमी झाल्यामुळे सासवड येथील रुग्णालयामध्ये ॲडमिट केला असून सासवड पोलीस स्टेशनचे अंमलदार सागर कोरडे तसेच सुरेश चव्हाण घटनास्थळी हजर झाले असून पुढील कारवाई सासवड पोलीस स्टेशन करत आहे. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.